कधीतरी होतं असं, म्हणजे महिन्याला पण नाही, कधीतरी होतं असं केलंय ते मी तुम्हाला दाखवलं, पण ही ना दुसरी वेळ होती. पहिल्यांदा तेच आलं पक्का.
हा, मीनू काय काय करत होती घरी जाऊन?
हम्म. पिल्लू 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 मोठा झालाय ना तू आता. देऊन देऊ का पहिलेच? गरम आहे पण तो पहिले केक. हाय एव्हरीवन, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता सकाळ झाली की नेहमी उत्साहानेच कामाला लागावं असं सगळ्यांनाच वाटतं बरं का, पण खरं सांगायचं तर प्रत्येक दिवशी आपल्याकडे तितकीच एनर्जी असते का असं नाही आहे. कधी झोप पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही आणि कधी कधी आपसुकच आळस येतो, तर सकाळी कामं सुरू करावंसंही वाटत नाही आणि असं होणं अगदी साहजिक आहे, सगळ्यांसोबत असं होतं. आपलं शरीर आणि मन दोन्ही कधी कधी ना थकून गेलेलं असतं. अशा वेळेस जर थोडंसं बसून राहणं, पडून विश्रांती घेणं किंवा मग डोळे मिटून स्वतःला वेळ देणं यात काहीच चूक नाही आहे. आपल्या सोयीनुसार आपण तो वेळ घेऊ शकतो आणि उलट अशा छोट्या विश्रांतीमुळे ना आपण पुन्हा एनर्जी गोळा करतो आणि त्यानंतर मग दिवसाची सुरुवात चांगली करू शकतो, बरोबर ना? तर आत्ता वाजलेत साडेदहा आणि पटकन उठून ना फक्त झाडू केला आणि नाश्ता करून दिला, कारण त्या दोन गोष्टी गरजेच्या होत्या. आणि आत्ता खरं तर मी कामं हळूहळू करू शकते, पण तरीसुद्धा ना मी एकच तासाचं टार्गेट देते, म्हणजे साडे अकरा वाजेपर्यंत माझी पूजा, आंघोळ, स्वयंपाकात आता मी खूप जास्त तामझाम करत नाही, मी एकटीच आहे. आणि रियांशला आज मी दोन्ही टिफिन हेवी दिले होते, बरंच झालं, तो आल्यानंतर मी जे बनवणार तेच खाईल. त्यामुळे आता पटपट करून घेते. पहिले सगळ्यात पहिले तर आता आंघोळ करते, कारण अजूनही आळस माझा गेलेला नाहीये. तर आंघोळ करते, त्यानंतर मग कामांची सुरुवात करते. चला. आणि हे ना कधीतरी होतं असं, म्हणजे महिन्याला पण नाही, कधीतरी होतं असं, जेव्हा वाटतं की सकाळी उठल्यानंतर पण झोप अपुरी झाली आहे किंवा बरं वाटत नाहीये, तर थोडंसं आणखी झोपावं. खरं तर आपण टाळतो, आपली कामच आपल्याला झोपू देत नाही, पण कधी कधी जर ॲडजस्टमेंट केली किंवा घरचे समजूतदार असले त्यावेळी आपल्याला खरंच त्याची गरज असली ना तर ती गोष्ट केली पाहिजे. आणि मी सुद्धा असं नाहीये की करते किंवा टाळते, पण जेव्हा त्याची खरंच गरज असेल, जेव्हा इथे दुखतं ना तेव्हा काहीच शक्य नसतं आणि मग थांबून किंवा इतर कामं करून काहीच फायदा नसतो. आणि अश्विनही खूप समजून घेतात, कारण त्यांना माहिती आहे की काही होत नाही. डोकंदुखी म्हणजे सगळ्यात मोठं दुखणं वाटतं मला खरं तर, आणि तेच चालू असतं कधीमध्ये. तर असो, आता मी पहिले आंघोळ करून घेते आणि त्यानंतर मग कामांची सुरुवात करते. आणि साडे अकरा वाजेपर्यंत तरी माझं सगळं झालं पाहिजे. त्यानंतर मला ना थोडंसं यूट्यूबचं काम आहे, काल माझं काम झालं नाही. काल ॲक्च्युली रात्री मला काम करायचं होतं, पण रात्रीचं ते वॉक झालं आणि मग बाहेर थोडंसं फिरणं झालं, त्याच्यामुळे रात्रीचा असाच वेळ गेला. सो मला आत्ताच ते काम करायचं आहे, तर प्रयत्न करते की सगळं वेळेवर झालं पाहिजे. सो चला.
सकाळी उठल्यानंतर ना थोडंसं डोकं दुखायला लागलं होतं, पण तरीसुद्धा मी ब्रश करून चहा घेतला, रियांशला शाळेत पाठवलं आणि तो त्रास आहे तो वाढतच होता. मग म्हटलं तशीच कामांची सुरुवात केली तर तो आ त्रास जो आहे तो जास्त वाढेल, त्यापेक्षा थोडा वेळ आराम करावा म्हणून मी आराम केला. खरं तर स्वयंपाक करायचा होता, अश्विनला ऑफिसला जायचं होतं, पण ते सगळंच राहून गेलं. आणि आता पोछा करते आणि हा जो टी व्ही टेबल आहे ना त्यावर सतत काही ना काही दिसत असतं तुम्हाला. तर आज बघा मी दाखवते, तलवार, चाकू, तोफा आणि अजून काय काय त्याचे प्रकार आहेत ना ते त्यालाच माहिती आहे. आणि याला अजिबात टच करू नको, ते फेकायचे तर अजिबातच नाही असं मला रियांश सांगतो. आणि ह्याच्याशी ज्यांच्या घरी मुलं आहेत ना ते नक्कीच रिलेट करू शकतील. मुलींच्या कसे थोडे नाजूक खेळणी असतात, पण मुलांचं असंच असतं. चाकू, तलवार हे त्याला इतकं आवडतं ना बनवायला आणि खरोखर मस्त बनवतो तो. कधीतरी मी तुमच्याशी ना नक्की शेअर करेल. रियांशला टिफिनमध्ये मी काय काय देते हे तुम्ही कधी कधी विचारता, पण खरं सांगू इतक्या नॉर्मल ब्रेकफास्टमध्ये जे बनवतो ना मी तेच देते. भाजी चपाती खूप कमी होते, कधीतरी बटाट्याची भाजी असेल, बटाट्याच्या काचऱ्या म्हणा किंवा फ्रेंच फ्राईजसारखी त्याची भाजी त्याला आवडते, मोकळ्या आलूची भाजी त्याला आवडते. तर मोस्टली बटाट्याची भाजी आणि चपाती असते किंवा मग पराठा असतो किंवा मग नॉर्मल आपलं शेवया, पोहे, उपमा, कधी कधी शिरासुद्धा तो घेऊन जातो. खूप नॉर्मल असतं. सकाळी ना मी खूप तामझाम करत नाही, कारण तिकडून आल्यानंतर जर त्याने हेवी टिफिन नेला ना तर तो तिकडून आल्यानंतर जेवत नाही, म्हणून मी त्याला नाश्ता करू देते आणि आल्यानंतर मग भरपेट जेवायला लावते. आणि आता किचनमध्ये जे काही मी प्रॉडक्ट वापरते ना, जसं की चॉपिंग बोर्ड, नाईफ, ते कॉर्नरचं स्टँड, त्यानंतर कुकर, कढई, ह्याची प्रत्येक व्हिडिओमध्ये ना तुम्ही असं लिंक मागता, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ते टॅग करू शकत नाही. आता जसं हे फ्रीज ऑर्गनायझर आहे तर ह्याची हे जे आहे मी ह्यापैकी काही प्रॉडक्ट टॅग करते, पण मला असं वाटतं की आता तुम्ही जे नेहमी मला प्रॉडक्ट विचारता ना ते परत एकदा मी तुमच्याशी शेअर करते आणि एका व्हिडिओमध्ये ना सगळे प्रॉडक्ट असे टॅग करता येईल किंवा मग त्याच्या लिंक देता येईल ना, तर तो व्हिडिओ मी एकदा का तुमच्याशी शेअर केला मग प्रत्येक वेळी तो व्हिडिओ सजेस्ट केला की त्यातून तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आता हे जे डायफन आहे जे कटिंग करून मी लावलं होतं ना त्याची खरं सांगू मला खूप भीती वाटते. ज्यांनी याआधी केलं असेल ना त्यांना एक्सपिरियन्स असेल, पण माझा हा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता. आणि त्याच्या कटिंग्स होत्या ना छोट्या, त्यावर अशी काळी बुरशी आल्यासारखी होती. ती काय येते काय करू तुम्हीच सांगा. आणि त्याची पानं पण दोन ना पिवळी झाली आहेत, म्हणूनच मला खूप भीती वाटते जर त्यापैकी एकही कटिंग जगलं नाही किंवा ते झाड होतं ते पण जगलं नाही ना तर खूप वाईट वाटेल मला, कारण एवढं मोठं झाड मी तोडलं होतं. आणि जास्वंदाला फुलं आली होती, सदाफुलीला फुलं येतातच तर ती मी तोडते एक दोन, पण हे जास्वंदाचे जे झाड आहे ना त्यावर सारखी अशी पांढऱ्या कलरची बुरशी किंवा ते किडे आहेत ना ते सारखे साफ करावे लागतात. त्यासाठी पण एखादं लिक्विड असेल किंवा कोणतं फल फर्टिलायझर असेल ते सुद्धा मला सजेस्ट करा. तसं तर मी हळदीचं पाणी, मिठाचं पाणी मारतच असते, पण काय माहिती का, ते वारंवार होतच असतं आणि स्पेशली फक्त त्या जास्वंदाच्या झाडावरच होतं. आणि आपण स्त्रियांना नेहमी असंच करतो, म्हणजे आपल्या जेव्हा जेवणाची वेळ येते ना तेव्हा खूप ॲडजस्टमेंट आपण करतो आणि काहीतरीच करतो, म्हणजे पूर्ण स्वयंपाक हा नसतोच. आता तसंच मी आज केलं, फक्त मोतीची उसळ केली आणि त्यामध्ये चिवडा असणार आहे, तर ठीक आहे. पण आता ते काम मी वाचवलं, ती माझी एनर्जी वाचवली, पण त्यानंतर कपडे लावताना जे नुकसान करून मी ठेवलंय ना, म्हणजे हे झाकण पडलं आणि त्याचे दोन तुकडे झाले आहेत. आता ते कसं ॲडजस्ट करू आणि काय करू, चांगलं करायला जाते आणि काहीतरी ना असं नुकसान होऊन जातं. बघा दोन तुकडे झाले आहेत अक्षरशः त्याचे. तर झालं असं, आत्ता जे मी नुकसान केलंय ते मी तुम्हाला दाखवलं, पण ही ना दुसरी वेळ होती. पहिल्यांदा त्याची जे वरचं कवर आहे, झाकण आहे, जे काय आहे ते ना ऑलरेडी तुटलं होतं. एक दिवस खूप हवा चाललेली, मला वाटतं उन्हाळ्यातच दोन महिने झाले असतील, दोन महिन्याच्या वर, आणि ते तुटलं होतं. तुटल्यानंतर अश्विन मला एक शब्दही बोलले नाही, ना ओरडले नाही, काहीच म्हटलं नाही. त्यांनी तो ग्लू आणला, एक ग्लू आहे जो खरंच चांगला आहे, त्यांनी ते व्यवस्थित फिक्स केलं होतं आणि आत्तापर्यंत ते सगळं व्यवस्थित चालू होतं. पण आज अचानक ते परत झाकण खाली पडलं आणि आता काही ते जोडता येत नाहीये. तो ग्लू मी वापरून बघितला, लावूनही बघितला, त्या ग्लूचा अक्षरशः असं ना पूर्ण लाईन दिसतीये आता त्याच्यावर. अश्विननी जेव्हा लावला होता I think तो खालच्या साईडनी लावला असेल, पण मला इतकी जास्त घाई झाली होती ना तो लावायची की ती वरच्या साईडनी लावायला घेतला आणि पूर्ण अशी लाईन दिसते, पण ते काही चिटकत नाहीये आता, ते काही स्टिक होत नाहीये. पण आत्ता मला माहित नाही की पहिल्या वेळी तर काही बोलणी खाल्ली नाही किंवा काहीच ऐकलं नाही, पण आत्ता माहिती नाही आहे मला काय बोलणी खावी लागणार आहे की परत सायलेंट आपल्याला हे मिळणार आहे. काय म्हणतात तसं ना अश्विन, आता यापैकी पण मी बरेचदा सांगत असते की माझ्याकडनं हे तुटलंय, माझ्याकडनं ते तुटलंय, पण एका शब्दाने मला अश्विन कधीच काही बोलले नाही. जा. ॲक्च्युली ना कुत्र्यांचा भुंकण्याचा इतका जास्त आवाज येतोय की माझ्यापेक्षा जास्त आता यालाच प्रॉब्लेम व्हायला लागलाय.
ए चुप बसा.
इकडे कसा गेला तुझा पेपर सांग,
हा, चांगला गेला.
काय काय आलं?
हा, मराठीचं तेच आलं, ते जे शिकवलं होतं.
मी जे शिकवलं तेच आलं पक्का?
हा, मीनू काय काय करत होती घरी जाऊन.
हम्म
हा, बैलपोळा कसं सजवलं जातं आणि क्लासमध्ये आपला आवडता प्राणी आला.
काय लिहिलं मग तू, तुझा आवडता प्राणी कोणता?
माझा आवडता प्राणी ससा.
ससा.
त्याचे हा त्याचे डोळे लाल असतात.
अं, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दामध्ये काय आलं ते सांग.
ढग.
लिहिलं?
मेघ.
हा, आणि
आणि आणि आणि स्वच्छ.
स्वच्छचं?
अस्वच्छ.
ओके, आणि विरुद्धार्थी?
मी पहिलं माहिती काय लिहिलं होतं? सुंदर.
हे विरुद्धार्थी आहे रियांश. अच्छा, एक एकच आलं का?
हम्म.
ओके, ठीक आहे, ओव्हरऑल चांगला गेला का मग पेपर?
हां.
आणि ड्रॉइंगमध्ये ड्रॉइंगमध्ये काय केलंस?
ड्रॉइंगमध्ये तर सगळं आन्सरच सांगतो.
<laughs> चला, आजचा पहिला पेपर होता, काय माहिती त्याचा घरी आल्यानंतर सगळंच चांगलं जातं. ॲक्च्युअल तिथे गेल्यानंतरच कळतं की चांगला म्हणजे बी आहे की सी आहे ग्रेड. आता हे माझ्याच सोबत का होतं माहिती नाही, काहीतरी चांगलं करायला जाते आणि त्यातूनही नुकसान किंवा काहीतरी वाईटच होतं. आता ते झाकण तुटलं होतं म्हणून मी त्याला स्टिक करत होते आणि वरून मी त्याला ग्लू लावला, पण आतमध्ये ना कपडे होते मशीनमध्ये आणि तो ग्लू लावताना तो ग्लू आतमध्ये पडला. आता बघा एवढे सगळे कपडे आहेत पण तो ग्लू बरोबर अश्विनची टी शर्ट होती ना त्यावर जाऊन पडला आणि आत्ता मला वाळत घालताना ते कपडे दिसले. एवढे सगळे कपडे आहे पण माझ्या कपड्यावर किंवा इतर पांढऱ्या कपड्यावर तो कुठेच पडला नाही. बरोबर डार्क कलरची टी शर्ट आहे त्यावर पडला आणि आत्ता काही तो निघता निघत नाही आहे, कारण तो जो ग्लू आहे ना तो खूप जास्त हार्ड आहे. मी त्याला पाण्यात भिजत ठेवला आहे, पण बघू आता पुढे काय होते. आणि शेवटी असंच वाटतं की म्हणजे जे वाईट झाले किंवा नुकसान झाले ते ठीक करण्याचा प्रयत्न करते, पण परत त्यातून काहीतरी नुकसानच होतं. रियांशनी आज जेवल्यानंतर टी व्ही बघितली आणि अभ्यास केला होता आणि खरंच आज थकला असेल म्हणून तो झोपला नाही, तर ना तसं त्याला झोप येत नाही, तसा तो झोपतच नाही. आज एकतर अभ्यास केला असेल किंवा मग खरंच थकला असेल, तो झोपला होता. आणि एकदा का झोपला ना की मग काही तो उठत नाही, एकतर झोपत नाही आणि झोपला की उठत नाही. तर त्याला थोड्या वेळ झोपू देते, तोपर्यंत संध्याकाळ झालेलीच आहे. मस्त गरमागरम चहा करते आणि चहा केल्यानंतर सध्या वातावरण मस्त आहे, म्हणजे थोडा पाऊस पडतोय, पण मला वाटतं की पुढच्या येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ना भरपूर पाऊस पडणारच आहे. तर आत्ता मस्त वातावरण आहे, बाल्कनीत येऊन मस्त या माझ्या छोट्या मोठ्या फुलांबरोबर झाडांबरोबर चहा एन्जॉय केला आणि त्यानंतर मग लगेचच डिनरची तयारी करते. शोना, ए शोना, उठ ना बेटा, संध्याकाळ झाली शोना, सायंकाळ झाली शोना. मराठी शिकलाय, मराठी शिकलाय बरं का. एक दिवस, एक दिवसाचा अभ्यास करून खूप अभ्यास केला का पिल्लू? हम्म? झोप आली मग तुला खूप अभ्यास करून?
हो. हो.
काय काय झालं रे शोना? ये ये. मेरा प्यारा बच्ची, मेरा सोना, मेरा पिल्ली, मेरा टिल्ली. तुला पिल्लू नाव आवडते की सोना नाव आवडते की रियांश नाव आवडतं? हम्म? हा, पिल्लू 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 पिल्लू. मोठा झालाय ना तू आता? पिल्लू आहे का?
हम्म. हम्म.
पिल्लू आहे?
हम्म, आहे.
आहे.
हम्म.
अच्छा, चला, किती अभ्यास केला बाबू?
हम्म.
किती अभ्यास केला?
थोडाच केला.
थोडाच केला आणि झोप आली?
हम्म, पोट पण दुखत होतं.
जा थोडासा खेळ मग, मग आपण परत अभ्यास करू. नाही खेळायचं का?
चल मी छान फ्रँकी बनवते, पनीर रोल बनवते. तर दिवाबत्ती केल्यानंतर ना मी लगेचच आता डिनरची तयारी करायला घेतली. आणि आज रात्री काय बनवायचं हे माझं काल रात्रीपासून ठरलेलं होतं. काल रात्री वॉकला गेलो तर तेव्हा ना पनीर घेऊन आलो होतो आणि आज फ्रँकी किंवा पनीर रोल बनवायचे हे ऑलरेडी फिक्स होतं. आणि अश्विनचं असं असतं की ज्या दिवशी घरचा टिफिन नसतो ना, ऑफिसमध्ये जेवलेले असतात, त्या दिवशी संध्याकाळी त्यांना लवकर भूक लागते. आत्ता आल्यानंतर म्हणतील की काय केलंय जेवणात. सो मी पटापट पनीर पहिले आणि मी ना <coughs> सॉरी पनीरचे पूर्ण काप आधीच करून घेत नाही, असे मोठे मोठे पीसेस कट करते आणि ते दोन्ही दोन्ही साईडनी शॅलो फ्राय करून घेते. हे बघा अशी मध्येच ना ठसक अजूनही चालू आहे. त्यानंतर कांदा, शिमला मिरची, एकुलतं एक गाजर आहे ते आणि पत्तागोबी आणि थोडेसे ना काय म्हणतात त्याला कॉर्न आहे. आणि कणिक मी आधीच मळून ठेवली आहे. खरं तर आपण जी फ्रँकी बाहेर खातो ना ती मैद्याची असते, घरी बनवलेली आपण प्युअर पीठ वापरू शकतो, म्हणजे गव्हाचं पीठ वापरतो. तर चला आता सगळ्यात आधी मी पनीर शॅलो फ्राय करून घेते आणि त्यानंतर मग सगळ्या भाज्या कट केल्या की मग त्या फ्राय करते आणि मग चपात्या करून घेते. पनीर फ्रँकी ना खूप सोपी आहे आणि झटपटही बनते. तर सगळ्यात आधी मी पनीर शॅलो फ्राय करून घेतलं, त्यानंतर कांदा आणि नंतरच्या व्हेजिटेबल्स फ्राय करून घेतल्या आणि त्यामध्ये मी पिझ्झा सॉस घातला. आता पिझ्झा सॉस नसेल तर मग शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप असताना ते मिक्स करायचं. चपात्या मी आधीच करून घेतल्या होत्या, तर चपात्यालाही पिझ्झा सॉस लावला आणि असं जे सारण आहे ते मी त्यात भरलं. आणि यात ना चीज असलं असतं तर आणखी जास्त मजा आली असती, पण असंही चांगलं लागतं. तर असे रोल करून घेतले आणि थोडं जास्त बटर घालून ना तर मग असे कुरकुरीत करून घेतले. खूप जास्त कुरकुरीत नाही करायचे, पण खालच्या साईडनी वरच्या साईडनी असे थोडेसे खरपूस झाली पाहिजे चपाती, तर ते खायलाही छान लागतं आणि टिफिनसाठीही तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. ऐक ना, हे बघ, हे आहे तुझं आणि यात ना मी जास्त पनीर घातलंय, हे पण घेशील. असे खूप जास्त नखरे नाही आहेत रियांशचे खाण्यापिण्याचे, पण तरीसुद्धा आता लहानपण म्हटलं की थोडे नखरे तर असतातच, आपणही केले आहेत आणि काही पदार्थ तर असे आहेत जे अजूनही आपल्याला आवडत नाही. तर तसंच आहे, तो व्हेजिटेबल ना पूर्ण काढून टाकतो, म्हणून त्याच्यासाठी रोल बनवताना पनीर, कांदा आणि गाजर हे जरा जास्त घातलं होतं, बाकीच्या व्हेजिटेबल्स घातल्या असत्या तर त्या साईडला दिसल्या असत्या. आता पनीर फ्रँकी मस्त झाली होती, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सगळ्यात शेवटी पूर्ण गॅस ओटा आवरून घेते आणि माझा गॅस चिमणी ही एलिका कंपनीची आहे, त्याबद्दल ना डिटेल मी तुमच्याशी शेअर करेल. ॲक्च्युली सगळ्याच प्रॉडक्टबद्दल मला शेअर करायचं आहे, तर लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करेल. सो चला मग, असा होता आजचा माझं सकाळ ते रात्रीपर्यंतचं रुटीन. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा आणि चला आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, बाय.